आपल्या आयुष्यात अनेक माणसं येतात आणि जातात. काळाच्या ओघात काही लुप्त होतात किंवा हरवतात. माणसं हरवली असली ना तरी त्यांच्या आठवणी आपल्या स्मृतीत कायम कोरल्या जातात. अशाच काही हरवलेल्या माणसांचा शोध घेण्याचा हा प्रयत्न. हरवलेली माणसं.
आंबेवाला. आंब्याच्या दिवसात पाट्या घेऊन चार पाच आंबेवाले यायचे. पण रघु रघु पाट्या घेऊन येईल तेव्हा त्या दिवशी ते धंदा न करता सरळ बाहेर पडायचे. याचं कारण म्हणजे रघु इतरांपेक्षा स्वस्त आंबे द्यायचा. त्यामुळे तो येईल त्या दिवशी इतरांचा धंदा काही होत नसे. रघु रघु पोरसवदा आणि अगदी काटकुळा. तो येईल तेव्हा पाच पेट्या घेऊन यायचा. झाडाच्या सावलीत पण वॉचमॅनच्या जवळपास पाट्या ठेवायचा आणि एक पाटी घेऊन इमारतीत शिरायचं. बहुतेक वेळा त्याला त्यापूर्वीच एखाद्या ब्लॉकमधून हाक यायची. तो तिथे हमखास पाटी विकून यायचा. त्याचे आंबे बाजार भावापेक्षा स्वस्तच असायचे, तरी त्याच्याशी खूप घासाघीस करावी लागायची. तो पाटीचे तीनशे रुपये म्हणाला की माहितगार गिराईक दीडशे म्हणायचा. मग तो खूप वेळ आपले आंबे कसे चांगले आहेत आणि भावही कसा रास्त याचं वर्णन करायचा. शेवटी दोनशेला तो सौदा ठरायचा. तो तो भाव अर्थातच बाहेरपेक्षा स्वस्तच असायचा आणि आंबेही चांगले असायचे. दोन तीन तासात त्याच्या पाचही पेट्या संपायच्या आणि मग आठवडाभर काय तो दिसायचा नाही. काय रे, बाजार भावापेक्षा स्वस्त आंबे तू कसे काय विकतोस? म्हणजे तुझं नुकसान वगैरे होत नाही? मी एकदा त्याला विचारलं. तुमका सांगतय भावनू, थंय कोकणात आमच्या आंब्याच्या बागा हत. आम्ही आंबे विकत नाही घेऊ. मोठो धंदो हा आमचो. क्रॉफर्ड मार्केटात दुकान हा आमचा. मी यो धंदा पुढे करतलय. माझा बापूस म्हणता एकदम गल्ल्यावर बसायचा नाही, धंद्याची गणित स्वतः शिकायची. गिरायकांना कसं पटवायचं, माणूस कसा ओळखायचा, मेहनत कशी करायची आणि मग हे धंद्यात यायचं. ते माका पाच पेट्या देतात आणि विकून येऊक सांगतात आणि मिळालेले पैसे माकाच ठेवूक सांगतात. हा, माझा तसं काय खर्चो नाही हा. त्याच्यामुळे ते पैसे माका पुरतात आणि धंद्याचं गणित कळता. माझा बापूस दोन वर्षात माका नवीन गाळो घेतलो. हा, आणि मग मी माझो सेपरेट धंदो सुरू करेन. हम्म, खरंच धंद्याची गणितच वेगळी असतात. वेश बावळा तरी अंतरी नाना कळा असा तो आंबेवाला.